अमेरिकेने भारताबरोबर पुकारलेल्या टेरिफ वॉरला एक उत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भारत सरकारने अमेरिकेविरोधात घेतलेल्या खंबीर भूमिकेला समर्थन करण्यासाठी महाराष्ट्राच्या व्यापार, उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राच्या शिखर संस्था असलेल्या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे आज नऊ ऑगस्ट या क्रांती दिनाचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व व्यापारी, औद्योगिक व कृषी औद्योगिक संघटनांच्या सहकार्याने भारतीय आहोत भारतीयच वापरू हे अभियान सुरू केले आहे. या अभियानाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारत आणि व्होकल फॉर ग्लोबल या दोन्ही संकल्पनांना बळ मिळणार आहे. त्याबरोबरच येत्या गणेशोत्सवा काळात किमान पाच हजार कोटींचा अतिरिक्त भारतीय वस्तूंचा व्यापार करण्याचं उद्दिष्ट या अभियानातून ठेवण्याबरोबरच येत्या वर्षभरात किमान सत्तर हजार कोटींचा भारतीय वस्तूंचा अतिरिक्त व्यापार वाढवण्याचे उद्दिष्ट महाराष्ट्रामधून या अभियानाला मिळावं असं उद्दिष्ट महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं ठेवलं आहे. राज्यातील सर्व व्यापारी, औद्योगिक व कृषी औद्योगिक संघटनांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. आपण सर्वांनी मिळून ही लोक चळवळ बनवण्याचं उद्दिष्ट महाराष्ट्र चेंबरनं ठेव ठेवलं आहे. सर्वांनीच यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.